सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sakri तालुक्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आज पिंपळनेर येथे पार पडली आहे. साक्री तालुक्याच्या विद्यमान आमदार मंजुळाताई गावित व राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेत पिंपळनेर नगर परिषदेच्या सर्वच्या सर्व म्हणजेच 20 जागा निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही पिंपळनेर वासियांवर सोपवत आहोत असे आवाहन केले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय, आम्ही नेहमी साक्री तालुक्याच्या पाठीशी म्हणजेच मंजुळाताई गावित यांच्या पाठीशी राहिलो आहोत आणि यापुढेही राहू व पिंपळनेर नगर परिषदेला शिवसेनेची एक हाती सत्ता आल्यानंतर आम्ही पिंपळनेरकरांना भरघोस निधी देण्याचं काम नगर विकास विभाग मार्फत करू असे यावेळी आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेब यांनी दिले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, साक्री.
काल रात्री कोल्हापूरमध्ये देखील अगदी रात्री 10 वाजेपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा अख्खा गाव, लाडक्या बहिणी सगळ्यात जास्ती, भाऊ, ज्येष्ठ सगळे लोक. कारण हा एकनाथ शिंदे हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक शिवसैनिक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा इतिहास या महाराष्ट्राने पाहिला. पण काही लोकांना अपचन होतं, एवढं खातात एवढं खातात, काही लोक ढेकरही देत नाहीत. पण काही लोकांची जळमळ मळजळ मळमळ जळजळ काही थांबत नाही. त्यांना डॉक्टर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढला आहे, पण तिथेही काही थांबत नाही. त्यांना तुम्ही जमाल घोटा दिला पाहिजे. जमाल घोटा माहित आहे ना? अरे एवढा द्वेष, एवढा तिरस्कार, एवढा अहंकार, किती किती रात्रंदिवस एकनाथ शिंदेला पाण्यात पाहून पाहून 2.5 वर्ष मला आरोप प्रत्यारोप, शिव्या शाप सगळं दिलं. पण मी काही चिंता केली नाही, कारण माझ्याबरोबर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी सगळे होते. आणि मी त्यांना आरोपाने नाही, त्यांना टीकेतून आरोपातून उत्तर दिलं नाही, मी त्यांना कामातून उत्तर दिलं. आणि म्हणून या महाराष्ट्राने अतिशय मोठा विजय विधानसभेत महायुतीला मिळवून दिला, याची जाणीव आम्हाला आहे. <clears throat> आणि म्हणून मला वाटतं मंजुळाताई ही पहिलीच नगर परिषद आहे ना, पहिले ग्रामपंचायत होती आणि माझ्याकडे तुम्ही आले, तुळशीराम आले, म्हणाले इथं बाबा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत पाहिजे. आता विकासाचा अजेंडा घेऊनच पुढे जाणार आहे एकनाथ शिंदे. मी लगेच ते दिली आणि नगरपंचायतीचं पहिलं निवडणूक आहे, म्हणजे ही सुरुवात आहे. मग सुरुवात कशी करणार तुम्ही? भगवा फडकवून करणार ना. आता या ठिकाणी आपल्या उमेदवार ज्या आहेत आपल्या ललिता प्रेमानंद गायकवाड या आपल्या उमेदवार आहेत. त्या जिल्हा परिषद सदस्य पण होत्या. तुमच्या घरचा आणखी कोण होतं सदस्य? मिस्टर पण होते जिल्हा परिषद सदस्य, याही होत्या. म्हणजे यांनी काम केलेलं आहे. म्हणून ज्यांना कामाची दृष्टी, विकासाची दृष्टी असते, अशाच लोकांना आपल्याला नगराध्यक्ष बनवायचं असतं. आणि हे पण आपल्या लाडकी बहीणच आहे आणि लाडक्या बहिणीच्या मागं हा लाडका भाऊ उभा आहे एकनाथ शिंदे.